लग्नानंतर सात ते आठ महिन्यातच नवऱ्याने दिले सोडून बार्शी तालुक्यातील वैराग येथील रहिवाशी मेघा राजमेंद्र सोलापुरातील एका वधूवर सूचक मंडळाच्या माध्यमातून बाळशीरस तालुक्यातील नातेपुते येथील प्रतिष्ठित घराने राजमहेंद्र दोशी यांच्याशी लग्न जुळले रिसर कायदेशीर नोंदणी करून शुभकार्य पार पाडले लग्नानंतर सात ते आठ महिन्यातच मेघा दोशी यांचा नवरा राज महेंद्र दोषी आणि सासरी दिलीप दोषी यांच्याकडून शारीरिक आणि मानसिक त्रास सुरू झाला तसेच त्यांच्या अंगावरील सोन्याचे सर्व दागिने काढून घेऊन त्यांना घरातून हकलून दिले या संबंधी आपला न्याय मिळावा अशी मागणी सदर महिलेने पत्रकारांशी बोलताना केली आहे नमस्कार मी मेघा राज महेंद्र जोशी राहणार वैराक्स वैराक्स सासरनाथ येते ते माझा दिनांक तेवीस सात दोन हजार तेवीसला लग्न मॅरेज झालं होतं राज महेंद्र दिलीप जोशी त्यांच्याशी आणि पहिलं मॅरेज माझं झालं होतं ते आम्ही क का, कायदेशीर आम्ही दिवस घेतला घटस्फोट घेतलेला आहे पण ह्याने या माणसं माझी म माझ्या फसवणूक केली लग्न करून दुसरं पहिलं तें, त्यांचं मानसिक संतुलन चांगलं नाही आहे त्यांनी माझी फसवणूक करून लग्न करून घेतलं माझं मानसिक छळ होतो त्रास होतोय मला आणि माझ्या म मा, माणांकडून माझ्या सगळ्या दागिने पण काढून घेतले ते पैसा पण जे देत नाहीत मारहाण करून त्रास देते तिखान सासरा माझ्या सौद सासरा दिलीप हुकुमचंद जोशी यांची नजर पण चांगली नाही वाईट नजर आहे माझ्यावर त्यामुळे मला त्यांची त्या घरात धोका आहे माझ्या जीविताला त्यामुळे मी हे घर सोडून निघून आलेले आहे माझ्या माहेरी वैराग माझा भाऊ प्रशांत अरविण गोरनळे यांच्याकडे आलेले आहे दिनांक सतरा द सतरा तारखेला मला न्याय मिळावा मला तिथे मानसिक त्रास खूप होत आहे त्या घरी त्या मानसिक आणि शारीरिक त्रास दोन्ही होत आहे त्यामुळे मग मी ते कंटाळून तर बाहेर निघून आले त्यांनी मला त्रास खूप दिलेला <laughs> मारहाण करून माझे सोने दागिने काढून दा, घेतले श्रीदान माझे काढून घेतलेले आहे मला खूप मानसिक त्रास द्यायला होते जायचे सुद्धा पैसे देत नाहीत माझी खूप लाभ येणार आणि खरंच इष्टी पैसे सुद्धा देत नाही की खूप मारहाण त्रास द्यायचे मला त्यामुळे मला त्यांच्याकडून त्यामुळे इकडे निघून आले वैता त्यांच्या त्रास झाला मानसिक शारीरिक त्रास देत त्यांचे शारीरिक मानसिक संतुलन दे तसलं असताना त्यांनी मला फसून लग्न केलं माझ्या सासऱ्या दिलीप जो हुकुमचंद जोशी यांनी अपेक्षा आहे मला आई बाप्पा असे कोणच नाहीत बंगू आहेत तर त्यांच्या त्यांच्याकडे मी माहेर राहते माझ्या भावाक प्रशांत आली गोरमेंट ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सब्सक्राइब करा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सब्सक्राइब करा